हाईट्स खऱ्या अर्थाने उंचीवर असणार असल्याचे प्रतिपादन लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी नेरे येथे केले. ते कांडपिले हाईट्स या इमारतीच्या भूमिपूजन प्रसंगी बोलत होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगराध्यक्ष जया म्हात्रे, भाजप नेते वाय टी देशमुख, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, जयवंत देशमुख, नेरे माजी सरपंच उदय ठाकूर यांच्यासह उद्योजक अजय कानपिले, संजय कानपिले, गौरव कानपिले आदी उपस्थित होते. यापुढे बोलताना ठाकूर म्हणाले की कानपिले कुटुंब हे मला गुरु मानून बांधकाम क्षेत्रात उतरले असले तरी माझे क्षेत्र वेगळे आहे. जे नावाला जपतात, शिस्तबद्ध राहतात, ते प्रतिनिष्ठ असतात. त्यामुळे कानपिले यांनी आपली प्रतिष्ठा जपली आहे. सुरुवात चांगली तर सर्व चांगले होते. कानपिले यांनी उद्योग क्षेत्रात आपली प्रगती केली आहे. ही इमारत आकर्षक दिसते तशी ती दर्जाने देखील चांगलीच होईल, असे रामशेठ ठाकूर हे म्हणाले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी विमानतळ परिक्षेत्रात विकासाच्या दृष्टीने लोकसंख्या वाढू लागली आहे. त्या नागरिकांना उच्च दर्जाची घरे हवी आहेत, चांगली रहिवासी जागा हवी आहे. या बाबी कानपिले हाईट्सच्या माध्यमातून पूर्ण होतील असे सांगत कानपिले हाईट्स हा प्रकल्प यशस्वी होईल आणि ग्राहकांची स्वप्ने पूर्ण होतील अशी अपेक्षा आमदार ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केली. तर प्रकल्पाचे निर्माते अजय कानपिले यांनी आपल्या प्रास्ताविकात प्रकल्पाबाबत माहिती देत विरार अलिबाग कॉरिडॉरच्या नैना प्राधिकरणच्या सर्व परवानगी घेऊन हा प्रकल्प लवकरच पूर्ण करण्याचा मानस व्यक्त केला.
कानपिळे हाईट्सच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीजी, मंचावर उपस्थित असणारे सन्माननीय वाय टी देशमुखजी, ज्यांच्या आमंत्रणाला आज आपण अगत्यानं उपस्थित आहात असे अजय शेठ आणि कानपिळे परिवारातील मंचावरचे आणि समोरचे सर्व सहकारी आणि या परिवाराच्या निमंत्रणावर उपस्थित असणारे मंचावरील आणि समोरील आपण सर्व मान्यवर, उपस्थित सर्व या विस्तृत परिवारातील सर्व सदस्य, उपस्थित सर्व सरपंच आणि सर्व क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रातील सर्व सहकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि सर्व उपस्थित बंधूंनो, सगळ्यात आधी आपणा सर्वांना साडेतीन मुहूर्तांपैकी एक अशा या दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या शुभेच्छा देत असताना कानपिळे हाईट्स या एका नव्या प्रकल्पाची सुरुवात ही आज या ठिकाणी होते. कानपिळेंनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कानपिळे परिवारांनी त्यांच्या त्यांच्या त्या त्या क्षेत्रामध्ये एक अत्युच्च असा दर्जा गाठलेला आहे. आता अजय शेटनी सांगितलं पेट्रोल पंप आहे, त्याच्यामध्ये पण हाईट एक्स्ट्रीम हाईट सेल्सची केली, तशी कांडपिळे हाईट्स याच्याही माध्यमातून या क्षेत्रामध्ये जे जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना किंवा जे जे इथे फ्लॅट्स घेतील त्या सर्वांना म पसंत पडेल आणि पुन्हा पुन्हा बुकिंग होत राहील अशा पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी होईल आणि त्यांच्या स्वप्नातलं घर त्यांना मिळेल अशा पद्धतीच्या या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. नैना प्राधिकरणाची निर्मिती ज्यावेळेला राज्य सरकारनं केली, ती प्राधिकरणाची निर्मिती करत असताना या परिसरामध्ये विमानतळाच्या या पंचवीस किलोमीटर त्रिज्येमध्ये नियोजित नियोजनबद्ध असं शहर असलं पाहिजे ही संकल्पना शासनानं मांडली आणि म्हणून सिडकोच्याकडे या नियोजनाची जबाबदारी दिली आहे. नैना प्राधिकरणाच्या अनेक विषयांच्या बाबतीमध्ये अजूनही सिडकोचे आमचे मतभेद आहेत आणि त्यामुळे त्या बाबतीमध्ये नैना प्राधिकरणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची विकास कामं याचे टेंडर जवळपास आठ महिने झाले ते काढले आहेत, पण ती प्रत्यक्ष कामं अजून सुरू होऊ शकलेली नाहीत, कारण अजूनही सिडकोच्या माध्यमातून या सगळ्यासाठी जे जे शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवणं या दृष्टिकोनातून उशीर होत चालला आहे. पण अलीकडेच नांदगाव आणि त्याच्यानंतर देवर इथल्या काही शेतकऱ्यांच्या बरोबर बसून तिथल्या ग्रामस्थांच्या अडचणी दूर करायला सिडकोनं सुरुवात केली आहे. त्यामुळे अपेक्षा धरूया की लवकरच अन्य सर्व गावांच्या सुद्धा सिडकोच्या माध्यमातून बैठका पार पडतील आणि त्यातून या परिसरामधले शेतकरी, या परिसरामधले ग्रामस्थ यांच्या या नैना प्रकल्पासंदर्भामध्ये असलेल्या ज्या काही अडचणी आहेत या दूर होऊ शकतील आणि लवकरच आपल्याला या नैना प्राधिकरणामध्ये विकासाची कामं ही सुरू झालेली दिसतील. खरं तर विमानतळ काही कालावधीत सुरू व्हायचा, अशा वेळेला विमानतळाच्या अवतीभोवती सगळ्या परिसरामध्ये लोकसंख्या वाढणार आहे. अशा वेळेला लोकांना इथे आल्यानंतर त्यांना चांगल्या दर्जाची घरं हवी आहेत, त्यांना चांगल्या दर्जाचा असा सगळा सहवास हवा आहे आणि ती लोकॅलिटी असं आपण त्याचं वर्णन करतो. त्या दृष्टिकोनातून नेऱ्यासारख्या या परिसरामध्ये निश्चितपणानं हा कांडपिळे हाईट्स हा प्रकल्प यशस्वी होईल आणि त्या माध्यमातून जसं ज्या ग्राहकांची स्वप्न आहेत ती साकारली जातील, तसंच कांडपिळे परिवाराला सुद्धा त्यांच्या शिरपेचामध्ये एक नवा या ठिकाणी तुरा खोवला जाईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो, नव्हे तशी खात्री व्यक्त करतो आणि या प्रकल्पाला शुभेच्छा देताना पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर सुरू होणारा प्रकल्प पुढच्या अनेक प्रकल्पांची नांदी ठरो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि इथून अन्य काही कार्यक्रमांसाठी जाण्याची परवानगी या ठिकाणी मंचाकडं मान्यवरांच्याकडं मागतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नैना प्रोजेक्ट एरियामध्ये कांडपिळे हाईट्स नावानं एका छान सुंदर अशा मोठ्या प्रोजेक्टचा मुहूर्त होत आहे. आपल्याला इकडे बघा, तिकडे बघा, मला वाटतं हे इथं बघा, जिथं कुठल्याही बाजून पाहिलात तरी कांडपिळे हाईट्स ही बिल्डिंग जी आहे ही अगदी फार छानपैकी दिसते आहे. तशी सुंदर आणि अद्ययावत अशी बिल्डिंगचा मुहूर्त आज होतो आहे. यासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, वाय टी देशमुख, जिल्हाचे भाजपचे अध्यक्ष श्रीयुत अविनाश कोळी, पगडे, कानपिले, सर्व स्टेजवरील बरेचसे मोठमोठे नामांकित असे नेते आहेत, प्रतिष्ठित प्रसिद्ध प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, सर्व उपस्थित मान्यवर, अजय कानपिले, त्यांचे सर्व नातेवाईक, सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आता अजय कानपिले यांनी माहिती देताना सर्व सांगितलं की आमचं नातं हे गुरु शिष्याचं नातं. मी थोडेच दिवस गुरु राहिलो होतो, नंतर झालो गुरु, मग तो जनरल गुरु झालो. वर्गामधला गुरु मी होतो ना, तो फक्त तीन वर्ष होतो. त्यात पहिल्या वर्षामध्ये अजय कानपिळे माझे विद्यार्थी होते हायस्कूलमधले. आणि खरंच त्यावेळेसुद्धा विखे हायस्कूल हे काय वेगळंच होतं. त्यावेळेचं विखे हायस्कूल खरं मोठंच, पनवेलमध्ये एकच नामांकित मोठं हायस्कूल होतं, पण ते दोन्ही टोकावरचे होते. अतिशय चांगले विद्यार्थी, अतिशय डांबरट विद्यार्थी, असे दोन त्याच्यामध्ये त्याचं वर्णन करता येईल. त्यात चांगल्या विद्यार्थ्यामध्ये दोन चार पाच होते, त्यात अजय कानपिळे, संजय कानपिळे जोडी होती, भाऊ भावांची जोडी होती. काही देशमुख वकील आता झाले आहेत, आणखीन काय बाकी नामवंत असे आहेत काय लोक याच्यातून. पण हे जे होते तर त्यांनी गुरुचा खरा सल्ला मानला. गुरु ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याने ते गेले. मी पण तीन वर्ष शिक्षक केली, इथे एक वर्ष, दोन वर्ष वाशीला, मी पण कन्स्ट्रक्शनमध्ये उतरलो. कन्स्ट्रक्शन म्हणजे माझं कन्स्ट्रक्शन वेगळं आहे. रोड्स, डांबरीकरण, खडीकरण, कॉन्क्रिटीकरण, creshers, R M C plants, म्हणजे अशा प्रकारचं कन्स्ट्रक्शनमधला तो भाग आहे. आणि दुसरा भाग कन्स्ट्रक्शनला महत्त्वाचा येतो तो बिल्डिंग कन्स्ट्रक्शन.
रोडच्या बरोबर ब्रिजेस पण येतात, ते पण आम्ही सुरू केलं. मी आणि जय मात्र आम्ही एक एकाच वेळेला कन्स्ट्रक्शनमध्ये उतरलो, एकाच दिवशी एकाच जागेवर, त्याचं या बाजूला माझं त्या बाजूला, अशा प्रकारे आम्ही सुरुवात केलं. आणि त्याच्यानंतर दोघांची प्रगती खऱ्या अर्थानं एकमेकाबरोबर व्यवस्थित होत गेली. आणि तिथं ज्याप्रमाणे आम्ही केलं तर तशाच प्रकारचं काम आज आपल्याला आपले शिष्य करतायत, विद्यार्थी करतायत. आता जवळजवळ असं म्हणा की पंच्याण्णव नव्हे तर नव्याण्णव टक्के लोक शेठ आणि साहेब बोलतात, पण दोन तीन टक्के लोक जे काही मला सर म्हणतात त्याचा मला खरा अभिमान वाटतो की कोणतरी माझे आहेत, सर बोलणारे कोणतरी आहेत. आणि त्याच्यामध्ये समाधान यासाठीच की आदर्श आता त्यांनी सांगितलं आणि म्हणून त्यांच्या हस्ते मी दोन्ही तिन्ही प्रोजेक्टचा मुहूर्त केला. कानपिळे बंधू, कानपिळे घराणं, मागच्या वेळी तिथं मला वाटतं पेट्रोल पंपावर बोलताना सुद्धा, याच्यात बोलताना सुद्धा त्या अशोक लेलँडच्या स्वरूपला बोलताना सुद्धा सांगितलं की खरंच त्यांचं घराणं जे आहे ते आम्ही अगदी लहान असल्यापासून, म्हणजे कॉलेजमध्ये शिकत असल्यापासून, हायस्कूलमध्ये असल्यापासून असेल, पण हे नामांकित म्हणून राहिलेलं आहे आणि अतिशय प्रतिष्ठित घराणं म्हणून राहिलेलं आहे. प्रतिष्ठित घराणं, नामांकित घराणं कोण राहतं? जे शिस्तीत राहतात ते. पैसे लोक लोकांकडे असतात, अफाट नसतात, पण त्याहीपेक्षा जे नावाला जपतात ते प्रतिष्ठित. आणि तशा दृष्टीनं नाव, उद्योग, धंदा, पैसा या सगळ्या गोष्टीला जपणं हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यात माणुसकी लागते. पहिली गोष्ट, दुसऱ्याला मान दिला तर आपल्याला मान मिळतो. आणि तशा प्रकारचं काम करायचं झालं तर ते काम आता पिढ्यानपिढ्या का कानपिढ्या घराणं करतात. आणि आमच्या पिढ्या जुन्या जास्त होत्या अशा, म्हणजे मध्यम वर्गीय, पण नव्हत्या. पण आता बापाच्या नंतर मुलगा आला, पहिलं भाषण मुलाने केलं, मुलगा निघून गेला, आमदार निघून गेला ना, आता पाहिलात तुम्ही त्याच्यातून. आता त्याच्याकडे काम वाढलंय. आमचं आता पिढी जी आहे ना, सत्तरी पालटून पंच्याहत्तर आलेली आहे. त्यामुळं आम माझ्याकडे आता भरपूर आनंद भरपूर का आहे, पण मी जाणार आहे चार सहा ठिकाणी, तो जाणार वीस पंचवीस ठिकाणी, असं प्रकारचं आहे. पण त्यांनीसुद्धा हे सांभाळत चाललेलं आहे. तर मोठ्यांचा आदर्श घेऊन त्या रस्त्यानं आपण गेलो, त्यांच्याकडे पाहून ती गुण तत्व जी आपले आहेत, तत्व आपण सांभाळली तर नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो. कानपिळे कंपनी तशाच रीतीनं हे काम करत आहे. आणि त्याच्यामुळं मला जे आशीर्वाद देतो मी आशीर्वाद पुरता आशीर्वाद देणार आहे. भाषण करायचं काम आता प्रशांत ठाकूर मी सोपवलेलं आहे की आता भाषण काय करायचं किंवा त्यांनी आता आपल्या तुमच्या नैना प्रकल्पाची माहिती बऱ्यापैकी दिली, काय चाललंय काय नाही पण दिलं. पण त्याच्यामध्ये हा प्रोजेक्ट जो आहे, हा प्रोजेक्ट कानपिळे हाईट्स खरंच मोठ्या उंचीवर असणार आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे ते तुमचं हाईट्स ही खऱ्या अर्थानं हाईट ते त्या क्षेत्रामध्ये गाठणार आहेत. आता मी मा आमचा नातू जो आहे, प्रशांतचा मुलगा, तो आता कन्स्ट्रक्शनचं पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन घ्यायला लंडनला गेला आहे. म्हणजे तुमच्याबरोबर मागून मागून तो येणार आहे. आता मी थोडंसं प्रशांतला जातात बोललो, बघ बरं बिल्डिंग कशा दिसतात. त्याचा मुलगा कन्स्ट्रक्शनच्या ग्रॅज्युएशनसारखा पोस्ट ग्रॅज्युएशन करता, तर तो तिथे गेला आहे म्हणून दाखवत होतो, पण त्याला पळायचं होतं म्हणून तो घाईत गेला नाही. म्हणजे बघू आपण, तिथं हरकत नाही असं मग तो गेला. तर एक गोष्ट अशी आहे, कन्स्ट्रक्शन चांगलं केलं, कन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा शिस्त लागते. आता अजय कांडपिलेने तर एक माहिती सांगितली, एक प्रोजेक्ट पहिला होता तो इथं नीट काय झालेला नाही आणि त्याच्यामुळं ते फसलं. पण ही लोक चांगले होते, ज्यांच्याकडनं त्यांनी घेतलं आहे हा ही जागा, हे राहील अर्धवट राहिला प्रोजेक्ट, तर तो ते लोक चांगले असूनसुद्धा तो फसला. याचा अर्थ दोन्ही माणसं चांगली लागतात, म्हणजे ग्राहक आणि बिल्डर ह्या दोघांच्यामध्ये संबंध जे आहेत ते दोघांनी व्यवस्थित पाळले तर गोष्ट मोकळी होते, चांगली होते. आता आमच्या माझ्या मित्राने देशमुख वाटीने सांगितलं की तिन्ही प्रोजेक्ट चांगले चालले आहेत सर्व खरंच. एक एक प्रोजेक्ट मी आल्या आल्या म्हटलं की प्रत्येक गोष्टीचं नीटनेटकेपणा जो असतो, सुरुवात चांगली तर सगळं चांगलं होतं. आणि ह्या प्रोजेक्टची सुद्धा सुरुवात तशाच प्रकारे पहिल्यांदा सर्व होतं ते सर्व व्यवस्थित करून, रोलिंग करून, काय करून अगदी छानपैकी सुंदर मंडप घालून आपण या कामाची सुरुवात केलेली आहे. कामाच्या सुरुवातीप्रमाणेच अगदी फास्टमध्ये लवकरात लवकर आणि अतिशय उत्तम क्वालिटीची ही बिल्डिंग तयार होईल. आकर्षकता आहेच, लांबूनच आपल्याला ती दिसते आहे, पण दर्जानं सुद्धा ती नक्कीच चांगलीच होईल याची मला खात्री वाटते. आणि तशा दृष्टीनं ती चांगली व्हावी. तुमचे कस्टमर्ससुद्धा नव्यानं आता जे येतील ते सुद्धा छानपैकी चांगले, अशाच चांगले असतील, त्यांना तुमच्याकडनं त्यांच्याकडनं दोघांच्या एकमेकाच्या अपेक्षा पूर्ण होतील. त्यासाठी या दसऱ्याच्या म्हणजे दसऱ्याच्या आणि तुमच्या या बिल्डिंगच्या दृष्टीनं दोन्हीकरता मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दशमीच्या शुभमुहूर्तावरती कांडपिळे हाईट्स नावाने आम्ही हा प्रोजेक्ट चालू करत आहोत. या प्रोजेक्टचा भूमिपूजन समारंभ आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर, माननीय श्री जे एम म्हात्रे साहेब, श्री अविनाशजी कोळी, वाय टी देशमुख साहेब या सर्वांच्या उपस्थितीत, अन्य उपस्थितीत हा भूमिपूजन सोहळा पार पडला. हे आम्ही नैनाकडनं या प्रोजेक्टच्या सर्व परवानग्या घेतलेल्या आहेत. याच्यात जी प्लस आठचा आठ माळ्याच्या बिल्डिंग आहे. याच्यात खाली ग्राउंडला सतरा शॉप, वरती बावीस शॉप आणि बहात्तर फ्लॅट असे टोटल एकशे नऊ युनिट याच्यामध्ये आहेत. लोकांना आम्ही हा चांगल्यात चांगल्या प्रकारचा हा प्रोजेक्ट देण्याचा निश्चित, फ्लॅट शॉप देण्याचा निश्चित चांगल्या चांगल्या प्रकारचा आणि योग्य वेळेत देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की आपण विविध उद्योगांमध्ये आघाडी घेत वेगवेगळ्या याच्यामुळे प्रगती करतो. तर ह्या नेरळ विभागात आहे, तुमच्या पहिल्यापासून तुमच्या कानपे आडनावाचा एक वलय निर्माण आहे या आणि ह्या ठिकाणी आपण चालू त्याबद्दल मला काय वाटतं?
अ, असं काही नाही, नेरा म्हणजे मला तसं नेराचे आमचे या गावाचे आमचे खूप वर्षापासूनचे संबंध आहेत. म्हणजे माझ्या आज वडिलांच्या पासून, वडिलांच्या नंतर माझे, माझ्यानंतर मुलाचे, असे सर्वांचे इथे संबंध आहेत आणि त्यामुळे इथे काही नाही. आणि आता इथं कसं झालंय, नैनाचा व- वड हा जो पंचेचाळीस मीटर वाईड रोड आहे, या वाईड रोडलाच आपला प्लॉट येतोय आणि हा भविष्यामध्ये इथे अ, वसई विरार कॉरिडॉर जो आहे हा इथून दोन मिनिटं अंतरावरती आहे. त्याचा अ, जो हे आहे एक्सटेन्शन, एक्सचेंज आपलं काय त्याचं नाव, ते तिथं होणार आहे. उत- हा, तर तिथे लोकांना जाण्याचा कनेक्टिव्हिटी चांगली मिळणार आहे याच्यामध्ये.
आणि आपण मगाशी सांगितलं बोलताना की आपलं गुरु शिष्याचं नातं आहे, जे आता गुरु तर खूप पुढच्या पदात गेले, आपण त्या पद्धतीने कुठलं पाऊल काढलं?
चालेल ना, त्यांचा निश्चित आदर्श आहे आमच्या डोळ्यापुढे आणि तो आदर्श घेऊनच वाटचाल आम्ही करत आहोत. त्यांच्या एवढी भरारी आम्ही घेऊ शकत नाही, पण निदान ठीक आहे, थोडं थोडं ते त्यांच्या मागे पाऊल हे करून चाललेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.